सासऱ्याने गर्भवती सुनेसह 8 वर्षीय नातवाची केली हत्या. आरोपी सासऱ्याने तामगाव पोलिसांसमोर हजर होऊन दिली गुन्ह्याची कबुली. एका सासऱ्याने आपल्या गर्भवती सुनेसह 8 वर्षीय नातवाचा कुऱ्हाडीने वार करून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील sangrampur येथे आज 23 जानेवारीच्या दुपारी 1:30 ते 2 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याचे समजते. sangrampur येथील 65 वर्षीय नारायण गायकी यांनी आपली सून अश्विनी आणि 10 वर्षाचा नातू समर्थ याची राहत्या घरी कुऱ्हाडीने वार करून हत्या केली आहे. नातू समर्थ याचा जागीच मृत्यू झालाय, तर सून अश्विनी हिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हत्या केल्यानंतर आरोपी सासऱ्यांनी स्वतः तामगाव पोलीस ठाण्यात जाऊन गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर मृतक सून अश्विनी ही गर्भवती असल्याचीही माहिती मिळत आहे. तथापि सासरे नारायण गायकी यांनी मायलेकांची हत्या का केली याचे कारण अद्याप समोर आले नाही. पोलीस पुढील तपास करीत आहेत.